जिल्ह्यामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात काय रचना आहे?
काय रचना? भारतीय जनता पक्षाचा झेंडा सातारा जिल्हा परिषदेवर फडकला पाहिजे, सोलापूर जिल्हा परिषदेवर फडकला पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हा परिषदेवर फडकला पाहिजे. हाच अजेंडा आहे, दुसरं काय?
एकंदरीत सध्या फलटणमध्ये संपदा मुंडे यांच्या आत्महत्येवरून राजकारण तापलेलं आहे आणि नाईक निंबाळकर यांच्यावरती आरोप प्रत्यारोप होत आहेत.
म्हणजे आपण सगळ्यांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की अशा घटनामध्ये राजकारण केलं नाही पाहिजे. संपदाताईला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाची आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी पहिल्या दिवसापासून तपास झाला पाहिजे, त्या आमच्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेतली. विरोधकांनी तपास यंत्रणावर जेव्हा प्रश्नचिन्ह निर्माण केलं तेव्हा सकाळीच माननीय मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झाली होती. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता SITची घोषणा केलेली आहे आणि त्यामध्ये महिला IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली या सगळ्या घटनेचा तपास होईल आणि सत्य आपल्या सगळ्यांच्या समोर यावं अशा पद्धतीची अपेक्षा या तपासातनं आपल्या सगळ्यांना आहे. मी खात्रीनं सांगतो की तपास होईल आणि आमच्या संपदाताईला न्याय मिळेल.
1200 वर्षापासूनचा फलटणला इतिहास आहे, मात्र सगळ्यात मोठा कलंक लागल्याचा आरोप रामराजे नाईक निंबाळकरांनी केला.
आता मुळातच माझा विषय पहिला क्लिअर आहे की संपदाताईच्या खुन्यांना किंबहुना त्याला जबाबदार असणाऱ्यांना 100% शिक्षा झाली पाहिजे. त्यासोबत राजकारणातनं अस्तित्व गमावलेल्या लोकांनी संपदाच्या आडून पुन्हा आपलं राजकीय पुनर्वसन होतंय का याची चाचपणी करून त्या पद्धतीचं प्लॅनिंग करून काही उद्योग करू नये. माझी विनंती राहील की ही घटना वेगळी आहे आणि त्या घटनेचा तपास होऊन न्याय मिळाला पाहिजे. आणि आपल्याला मी सांगेन की याला जो अँगल होता, ज्यावेळी तिन्ही मोबाईल तपासले जातील, त्या मोबाईलमधलं चार्ट तपासलं जाईल, त्या घटनेचा संपूर्ण उलगडा या निमित्तानं पोलिसांना होईल, झाला असेल किंवा होईल, पण याचं वेगळं राजकारण करण्याची कुठलीही आवश्यकता मला वाटत नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.